अमरावती शहरातील जुना बायपास मार्गावर असलेल्या MIDC येथील राजस्थान मार्बल येथे माल उतरवण्याकरिता फिर्यादी हा तेलंगणा राज्यातून ट्रक चालकासोबत आला होता. फिर्यादी काही अंतरावर गेला असता चालकाने फिर्यादीच्या लपून ट्रकमधील टूल बॉक्समध्ये ठेवलेले 3,58,000 रुपये नगदी काढून लंपास केली होती. यावर फिर्यादीने राजापेठ पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. पोलिसांनी सिरसगाव कसबा राहणारा 40 वर्षीय ट्रक चालक शेख रिजवान शेख उस्मान याच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून रिजवान याचे फोटो सर्व जिल्ह्यातील पोलिसांना ओळख पटविण्याकरिता व्हॉट्सअपवर पाठविले होते. या दरम्यान ट्रक चालकाबाबत बिनतारी संदेशसुद्धा पाठविण्यात आला होता. 18 जून रोजी बुलढाणा पोलिसांनी नाकाबंदी करून या दरम्यान शेख रिजवान शेख उस्मान याला ताब्यात घेऊन चोरी केलेले नगदी 3,20,210 रुपये व MH 30 AE 8421 क्रमांकाची दुचाकी जप्त केली. या घटनेबाबत राजापेठ पोलिसांना माहिती देण्यात आली. सदर गुन्ह्यातील आरोपीला राजापेठ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने राजापेठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या नेतृत्वात बुलढाणा अपराध शाखाचे पोलीस निरीक्षक लांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निर्मळ, वाहतूक पोलीस पथक यांनी केली.